धनू जाय तिकडे मग.
मला झोपू दे.
मग उचकी नाही घ्यायची.
जाऊ दे यार. हो ना, बस जाऊ दे ना. नाचन मित्र लग्नात मला मित्र लग्नात नाचताना पण चिमणी मा पण ह्या लग्नात नाचताना चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
काय झालं? ते पाय किती लांबते मग.
बाय बाय.
लांबते रे रोहन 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 मारी ना मी तुले.
चापटच मारणार टुपू.
अरे डोळ्यात जाईन काढी. थांब ना गड्या.
बाय बनू, बाय बनू, इकडे पाहिलं रे.
हाय कोण आलं?
हे पाहिजे तर एक वेळा. हम्म पुराणीत लग्नात नाचताना चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी.
चला या लाईव्ह मध्ये पटापट. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा. बोला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा बहिणाबाई.
हे चापटच
मकर संक्रांतीच्या तुम्हाला पण मनापासून खूप खूप शुभेच्छा भाऊसाहेब. आणि सॉरी हा, मी लाईव्हमध्ये म्हणजे सकाळी नाही आली आणि काही शुभेच्छा वगैरे देऊ शकली नाही, त्यासाठी सॉरी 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 भाऊसाहेब. अय पोरा, अय पोरा, अय पोरा, अय पोरा, मला घा खालचं ते खालच्या खोलीतलं हे आणून दे, स्टँड आणून दे तेवढं.
बनू बनू.
हात काढला का तू बाहेर ते?
हे असं असं नाचते, बल्ले बल्ले. हा पण हे पाय रे, हे पाय ना आणखीन एक.
काय हा प्रकार, कायचा प्रकार सांगा.
हे पाय ना झोपला नाही ना.
हॅपी मकर संक्रांती तुम्हाला पण. मग मकर सं मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हे पाय ना असं, बल्ले बल्ले हो जाते हो गई तेरी बल्ले बल्ले. बन्या नाचते ना सारखं दिसते मला, असं दिसते बन्या.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. चला करा पटापट कमेंट, सगळ्यांनी लवकर लवकर कमेंट करत राहा. आणणार रे अन्न,
का
मला स्टँड आणणं खालचं.
काय सांगतो.
हात काढता का तू पहिले बाहेर ते?
हो.
हा लांबते सगळे ते टी शर्ट पागला पण इथं.
लांबच नाही फाटते.
चला करत राहा कमेंट लवकर लवकर, सगळ्यांनी पटापट कमेंट करत राहा. कमेंट करून बोला. बोला, झालं का जेवण बिवण सगळ्यांचं? काय चालू आहे? हम्म काय चालू आहे तरी, काय चालू आहे सांगा लवकर.
अबे, अबे, चिमणी माझी.
हम्म माझी सोन्याची सतीश भाऊ बोला, का हो दोन दिवस आले नाही लाईव्ह मध्ये तुम्ही बुवा?
हे चार्जर आणतो बरं. चार्जिंग वरून काढलो, पप्पांना सांगितलं. हो, पप्पांना सांगितलं की तो मोबाईल येणार तर त्याला सांगतो की आपला ॲपल चार्जिंग वरून काढतो, तो घरी भेटला तर तुला पहिले सांगून देतो.
माझी सोन्याची पावली. हमने मकर संक्रांति पर दाल बाटी चूरमा बनाया है, खा लो. अहो, आपका खाना पीना हो गया होगा ना, इसलिए पूरा सुरा हुआ हमें खाने को बुला रहे हो. हम्म हमें पहले तो नहीं बोला भैया जी तुमने कि दाल बाटी क्या क्या बना रहे हैं.
आईस्क्रीम त्यांची तर काहीच खरंच नाही. काय हो, पॉपकॉर्न आहे वाटते, पॉपकॉर्न. आज सांगा, सणासुदीच्या दिवशी माणूस मला पॉपकॉर्न चारू राहिला. हा संजू भाऊ, तुमचं काही खरं नाही बापा. संजू भाऊ, कसं होणार हो तुमचं? आपने क्या बनाया? सब्जी रोटी, रोटी, सब्जी और रोटी, दूसरा कुछ भी नहीं बनाया है हमने आज. कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं. हमने खाना नहीं हमने खाना नहीं खाया. किसने दिन हो, कितने दिन हो गए? हाँ, तुमने खाना नहीं खाया, कितने दिन हो गए भैया सांगो. बहुत दिन हो गए है ना? बहुत दिन हो गए, बहुत दिन से तुमने खाना नहीं खाया है ना? अच्छा अच्छा, हमने सब्जी रोटी बनाई है, फिर आ जाओ खाना खाने के लिए. हॅपी मकर संक्रांती. हा, हॅपी मकर संक्रांती. तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे दाजीबा झोपलेले आहेत तिथं बाजूला. चला, काय म्हणता पुढं? हम्म, सौ दिन हो गए. अरे बाप रे, सौ दिन हो गए. हमने तो उससे भी ज़्यादा दिन हो गए, तभी से खाना नहीं खाया भैया. अभी तुम ही सांगो, हम क्या करें? हमको तो आप बुला ही नहीं रहे. जेवण झालं का? हो, जेवण झालं बा. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण मनापासून खूप खूप. संजू भाऊ, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा खूप खूप. तिळगुळ खा, गोड गोड बोला. तुम्ही पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ओ ओ ओ ओ हो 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 हो. तिळगुळ खा, तुम्ही पण गोड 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 बोला. आपके यहाँ मकर संक्रांति नहीं आ मानते क्या? नहीं नहीं, मानते हैं, मानते हैं बापा. ऐसे कि कैसे कै, ऐसे कैसे बोल रहे? मानते हैं. वो क्या हो गया था ना आज कुछ अम, हम्म, मतलब अम, आता मराठीतच सांगते मी तुम्हाला की अ, नातेवाईक आहेत ना आमचे, तर त्या नातेवाईकांचे ते वडील होते ना, तर ते खूप अ, वृद्ध होते म्हणा, खूप म्हातारे होते. तर ते एक्सपायर झाले ते, तर त्यासाठी म्हणजे वारले आणि म्हणजे ते शंभर वर्षापेक्षा जास्त झाले होते ते काका, अ, म्हणजे काका कायले आबाजी, तर ते शंभर वर्षापेक्षा जास्त झाले होते बिचारे.
परफेक्ट वाली. सेंचुरी सेंचुरी.
तर ते अं, हे झाले, दुःखद घटना घडली. मग तिकडं गेलो तो संध्याकाळी खूप यायला उशीर झाला होता. माझ्या दादा वहिनीबरोबर, त्यांच्याबरोबर गेलो होतो आम्ही, तुमचे दाजी आणि मी. मग तिकडनं उशिरा आल्यावर मग चांगलं नाही वाटत ना काही स्वीट बनवून खायला का काही. मग आम्ही काही नाही, साधी भाजी पोळीच बनवली होती मग.
उशिरा आलो होतो घरी पण. जेवण झालं का? हो, तुम्ही सांगा. हो, माझे पण झाले. मकर संक्रांती करत असतो आम्ही दरवर्षी. तीळ गुळाचे लड्डू बनवत असतो, सकाळीच करत असतो, सर्वच काही करत असतो मकर संक्रांतीमध्ये. पण आजची मकर संक्रांतीमध्ये काहीच नाही. सकाळी मुलांना फक्त साधी खिचडी बनवून गेलो होतो आणि आम्ही तर चहाच पिऊन गेलो होतो. आणि संध्याकाळी यायच्या वेळेस पण खूप उशीर झाला. मग उशिरा आल्यानंतर पण काही नाही, पालकची भाजी वगैरे आणि थोडंसं कसं तव्यावर बनवलं आणि दोन चार पोळ्या केल्या, बस, दुसरं काही नाही केलं. हो, माझे पण झाले. हो का? तुम्ही कोणत्या जगात आहात?
एक मिनिट मला बाबा
मी तो बा आपल्या यास.
हो ना देतो ना.
तुम्ही आले कोण्या जगात वाटते सांगा बा. वडे भजे समोसे पाठवा. वडे भजे समोसा आहे. अरे बापा रे, थांबा आता पुढच्या सण आले. पुढचा सण कोणचा आहे सांगा बरं.
एप्रिल महिना.
एप्रिल महिना सण, पुढच्या सण आले. एप्रिल महिना आहे म्हणते सण. काय म्हणते? भावी नवरदेव बघा, भावी नवरदेव बघा, जमल्यास लग्नाच्या पंक्ती पंक्तीत जाऊन जेवण करा नगरकर. हो संजू भाऊ नगरकर, तुम्हाला म्हणून राहिले बरं संजू भाऊ. हे बी एम दादा तुम्हाला म्हणून राहिले हो संजू भाऊ. नमस्कार नमस्कार प्रल्हाद भाऊ, नमस्कार नमस्कार भाऊसाहेब. बोला, कशा मजेत आहात ना? झालं की नाही जेवण खावण? काय म्हणता, मजेत आहात? हम्म? Hello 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 Kunal, hi Kunal.
अजून एक सेकंड पण
चला करत राहा पुढं पण कमेंट. सर्वांनी पटापट कमेंट करत राहा, कमेंट करून बोलत राहा सर्वांनी. पटो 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 कमेंट करत जा. कुणाल सांगा कुठून आले लाईव्ह मध्ये, कमेंट करून बोला कुणाल. थंडी कमी झाली का? थंडी कमी झाली का? हा आहेच म्हणा, पण तरी आज थोडी कमी आहे. म्हणजे ते दोन दिवसापासून आभाळ आहे ना हो, दोन दिवसापासून आभाळ येते जाते येते जाते, त्या आभाळामुळे थोडंसं फार थोडंफार कमी आहे थंडी. हम्म, दिवसा जास्त थंडी राहते आणि संध्याकाळी थोडी कमी आहे आभाळामुळे.
आभाळामुळे बाहेरच नाही गेलो. हम्म, बाहेर नाही गेली म्हणजे
हम्म, तुम्ही सांगा तुमच्याकडे काय म्हणते? डोक्यावर पडलेली माणसं अकोला <laughs> जिल्ह्यातील आहेत. अ असं मनसान गिनसान नाही तर अकोला जिल्ह्यातले लोक काय डोक्यावर पडले गिळले काऊन हो? काऊन म्हणता बीएम दादा? बीएम दादा हा <laughs> बीएम मामा माहित ना रे.
अकोल्याचं म्हणा म्हणा हम्म, तलवारच म्हणतात डायरेक्ट.
<laughs> माझा माझा रोहन काय म्हणते माहिती आहे का, की अकोल्यामध्ये या म्हणते मामा तुम्हाला सांगतो म्हणते, आम्हाला डोक्यावर पडलेलं म्हणता का?
अहं, अकोल्यात अहं.
हा म्हणते.
या.
हा. मामा बी एम मामा म्हणते थंडी कमी झाली का? अहो अ, काऊन म्हणून राहिले डोक्यावर पडलेले लोक? काय झालं?
मी काय म्हणून राहिलो, तू ऐकत नाहीस पूर्ण गोष्ट.
सांग ना, सांग ना, सांग.
मी काय म्हणून राहिलो, अकोल्यात येऊन म्हणा, अकोल्यातले लोक पूर्ण तलवार घेऊनच म्हणतात डायरेक्ट.
हा.
काय बा.
बोला बी एम भाऊ, झालं की नाही जेवण घेऊन? बर बर. आणि हे हे लोक कसे आहेत काय म्हणतात त्याला सांगा. यम हे हम. <laughs> पाहिलं ते मामा काय म्हणतात, यम हे हम आणि सबकी खबर रखते हैं हम <laughs> आणि अपनी झलक सबसे अलग. <laughs> बरं मला सांगा, तुम्ही असं का म्हणून राहिले की बा अकोल्यातले लोक डोक्यावर पडल्यासारखे आहेत? काय झालं अकोल्यातल्या लोकांनी काय लोक काय केलं बाबा? अकोल्यातले लोक तर लय भारी आहेत, खतरनाक लोक आहेत अकोल्यातले, अकोला जिल्ह्यातले लोक. हां.
किती वाजले? किती वाजले?
काय माहित गड्या, टाइम काही पाहिला नाही ना आज. अरे बाप, साडे दहा वाजत आले रे बा.
बस.
काय म्हणता दीदी? अजून घरी आलो नाही, आल्यावर जेवण होईल. असं होय का? अरे रे रे, अजून घरी गेले नाही का तुम्ही?
मंगल
कुठे आहे मग सध्या तुम्ही? आज सुट्टी नव्हती का? हं? बी एम भाऊ, आज सुट्टी नव्हती? खतरनाक नाही तर नाक नाही <laughs> असे, खतरनाक नाही तर नाक नाही असे. हां, खतरनाक नाही तर नाक नाही असे आहेत का? मोठी मुलगी अजून घरी आलो नाही ताई. असं असं मोठी मुलगी अजून घरी आली नाही ताई असं. हां, म्हणजे दीदी अजून घरी आली नाही, आल्यावर जेवण होईल असं. दीदी कुठं गेलेली आहे मग? दीदी घरी आली नाही, दीदी आल्यानंतर जेवण करसल. साडे दहा वाजत आले ना आता, दहा वीस झाले पण. दीदीसाठी थांबलेल्या. बरं बरं, येऊ द्या दीदीला, कॉल करा तुमच्या, पटकन बोलवून घ्या घरी, जेवण गिवण करा. हो संजू भाऊ, का हो बोलता की नाही काही? त्या पप्पाला मी ना गोळी सांगितली होती, आणली नाही पप्पांना.
थांब थांब एक सेकंड.
हम्म.
हो, एक सेकंड.
मोठी मुलगी. हां, काय रे बा?
पप्पा, पप्पा, ओ अ पप्पा.
झोपेला येत रे, काय म्हणतात त्याले?
हे बा मग आ बापरे, अ, मम्मी म्हणते की अ, गोळी नाही आणली का?
झोपेला आहेत ना पप्पा.
हं?
आणली होती का मग अशी ना प्रयास? मी ना पप्पाला गोळी सांगितली होती डोक्याची, आणली होती का पप्पा गोळी मग? काय यार, मी ना तुया देखत पण सांगितलं होतं ना रे. तुले म्हटलं होतं की प्रयास पप्पाला आठवण देजो रे बा गोळी घ्यायची, तरी तुला आठवण नाही राहिली. तो पप्पाले नाही राहत, तुला आठवण नाही राहत. अरे रे रे रे. तिचे सी ए इंटर्नशिपचे क्लास चालू आहेत. दहा वाजता क्लास संपतो, घरी यायला चाळीस मिनिट लागतात. असं होय का? बरं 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 बरं. हां, वीस मिनटं झाली आता, वीस मिनटं बाकी आहेत. होणार होणार, लवकरात लवकर येणार. करा जेवण मग आरामात. चला पुढे. बाकीच्या ना जेवण केले असतील ना तर जेवा, बोला, जेव्हा बोला. बाकीच्यांनी पण गोष्टी करत राहा आणि तुम्ही पण सांगा. बी एम भाऊ बोलो, कमेंट करू. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रामनाथ भाई, विन्नर भाई बोलो. हम्म? सर्वांना घ्या गोड गोड बोला. हम्म, तिळगुळ कोण कोण खाल्लं सांगा लवकर आज. करत राहा कमेंट पटापटा पटापट. लाईव्हला जुळा. सविता मिसाळ, सविता मिसाळ ताई नमस्कार, शुभरात्री. नमस्कार, शुभरात्री सविता ताई, नमस्कार. बोला, कुठून आले लाईव्हमध्ये सांगा, कमेंट करा, कमेंट करून बोला. सविता ताई लाईक thank you. अय्यो, झोप येते.
दादाला म्हणा पुढचा दरवाजा लावून घे बरं, हातो हात म्हणा पहिले.
हम्म?
पुढचा दरवाजा लावून घे बरं. प्रयास, तो दरवाजा लावून घे बरं पुढचा, तसाच वर चालला येशील डायरेक्ट, नाही तर सगळ्यात पहिले दरवाजा लावून घे, कडी लावून घे खालून वरून. चार्जर आहे का बाहेर? बरं होऊ दे. तू आणशील का ते घरात का पप्पाला आणायला लावू राहिला? किती झाली झाली नसेल का चार्जिंग मग? कमी होती का? आ ऑटो चार्जिंग किती होती? पन्नास. मग पूर्ण होईल थांबू राहिला का तू? हो का? लय रात्र चालते का तुला? कर बा अभ्यास मग, त्याला किती वाजेलो खायचं. चला करत राहा कमेंट. पुढे काय म्हणतात, दाजीचे काम संपले आहे की नाही? भांडी आणि कपडे सकाळीच लावून देतो त्याच्याकडे भांडी आणि कपडे बस.
हा काय म्हटलं? हम्म?
बी एम मामा म्हणतात दाजीचं काम संपलं की नाही भांडी आणि कपडे धुवायचं.
हम्म.
नाही तर सकाळीच लावून देतो त्याच्याकडे काम मग.
बापरे, मग तर झोपेतून उठतच नाही.
झोपले, आराम चालू आहे दाजीचा आहे का आता? हे आराम चालू आहे दाजीचा.
हा मग तर आम्ही झोपेतून उठतच नाही.
दुपारला उठत नाही का मग झोपेतून? दुपारी उठले तरी तुमच्याजवळ दुपारी मी भांडे आणून ठेवणार बस. ओके.
आम्ही लपून बाहेर निघून घराच्या.
भ्रमणध्वनी वार्तालाप करायचा आहे. हो <laughs> भ्रमणध्वनी वार्तालाप करायचा आहे का? बर, पटपटापट पटापट कमेंट करत राहा, जुडा लवकर लवकर. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका, फॉलो करा, व्हिडिओज पाहून घ्या पटापट. बी एम दादा, मी माहिती आहे का आज कासवाची लगे सश्याची शर्यत लावली खरोखरची. पाहिजा तुम्ही, कासवाची सश्याची शर्यत लावली होती मी आणि आमच्या वहिनीनं मस्तपैकी. भंगाट कासव पै सश्याच्या पुढे आणि ससा पै कासवाच्या पुढे, मस्त झालं होतं. आणि खरंच लावली होती ना.
मग कोण जिंकला आखरीले?
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. हा तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सविता ताई, खूप खूप शुभेच्छा. पोळ्या खायला या ताई, पोळ्या खायला या ताई. <laughs> सविता ताई पोळ्या आहेत आणि पोळ्याबरोबर भाजी वगैरे काही दुसरं काहीच नाही, पोळ्याच आहेत का? हा हो सविता वहिनी, सविता वहिनी कायले, सविता वहिनी आमच्या दुसऱ्या आहेत, हे सविता ताई दुसऱ्या आहेत. सविता वहिनी बी एम दादाच्या घरचे आहेत ना, म्हणून वहिनी निघालं माझ्या तोंडातून बोलताना. आणि बोला सविता ताई, तुम्ही कोण्या गावावरून आहो सांगा बरं, कमेंट करून सांगा बरं.
मी आमचे हे सविता वहिनी लाईव्हमध्ये येत असतात ना, तर त्यांना सविता वहिनी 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 म्हणत असते ना डेली, म्हणून ती माझ्या तोंडून पटकन वहिनी म्हटल्या गेली तुम्हाला. सांगा ताई, तुम्ही कोण्या गावावरून लाईव्हमध्ये आल्या, कुठून आल्या, तुमचं गाव कोणचं आहे? तर सविता मिसाळ नक्कीच कमेंट करून सांगा. झोप येत आहे मला. मी सविता वहिनीच आहे ताई. हां हो का? बरं बरं, तुमच्या मिस्टरांचं नाव सांगा बरं आधी काय आहे तर. <laughs> तुम्ही सविता वहिनीच आहे का? बरं बरं, वहिनी तर वहिनी. बरं सविता वहिनी सांगा, भाऊचं नाव सांगा आधी कमेंट करून.
त्या पहिले सांगायचे चार.
अं? नाही नाही हो ना.
<laughs> जाऊ दे. सी I D वाले हम सी I D.
तोंड वासून जाऊ झोप येऊ राहिली हो मला, भयंकर झोप येऊ राहिली आता. जेवण खाऊन झालं, सगळं झालं, आता झोप येऊ राहिली. चला करा कमेंट, पटपट कमेंट करून सांगा. ताई स्नेहा मिसाळ तुमच्या भावाने माझे असं होय का? बर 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 बर, असं झालं का? ओके, बर बर. का बरं चुकून पण आले तरी पण, म्हणजे चुकून म्हटलं गेलं तरी पण वहिनीच म्हटलं गेलं सविता वहिनी. तो शब्द तोंडी पडला ना वहिनी, सविता वहिनी सविता वहिनी असं बोलून बोलून तो शब्द तोंडी पडला. काय झालं, आली नाही का स्नेहा मग?
भूत भूत. पण ना अकरा दहाच्या बाद ना भुकायला लागतात ना सगळे कुत्रे. ते एक मिनिट बाद असो का एक सेकंद, पण भुकायला लागतात.
आणलं का रे चार्जर घरात नाही?
नाही, वीसच आहे, एकशे वीस.
अ असू दे ना मग, पप्पा सकाळी म्हणजे आंघोळ गिंघोळ होय लोक, फ्रेश होय लोक लावून देतात ना मग.
एकशे वीस आहे ना. अरे मम्मी, मी अभ्यास करू तोपर्यंत होऊ दे.
जाऊ दे.
जाय बे.
करते ना तुला दे.
बरं चला तर सकाळी आपण भेटू सकाळी साडेसात आठ वाजता. Okay, bye bye YouTube family. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय आणि व्हिडिओ वगैरे पाहत राहा.